औंढा नागनाथ शहरात आमदार चषक क्रिकेट स्पर्धेला सुरुवात. औंढा नागनाथ येथील उपबाजार समितीच्या प्रांगणात आमदार चषक क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते झाले. यावेळी शिवसेना युवा जिल्हा प्रमुख राम कदम, शिवसेना नेते राम नागरे, नगराध्यक्ष प्रदीप कनकुटे, उपनगराध्यक्ष अनिल देव, कडगाव सरपंच उद्धव नागरे, शिवसेना तालुका प्रमुख साहेबराव देशमुख, माजी उपसभापती अनिल देशमुख, रिपब्लिकन सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष किरणकुमार घोंगडे, आनंद झांजरी, शंकर यादव, श्रीराम राठी, प्रदुग्न नागरे, राजू वाकुडे, विजय देशमुख, प्रमोद देव, रक्षक गायकवाड, यशवंत साळवे, बाबा डांगे आदींची यावेळी उपस्थिती होती. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचे औचित्य साधून आमदार चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या क्रिकेट स्पर्धेत आठ संघांचा सहभाग राहणार असून यामध्ये आदर्श अकरा, शिवनेरी अकरा, बोरजा भैया एक, अगत्य अकरा, फ्रेंड सी सी बाबा अकरा, वृंदावन लायन्स, हिटमॅन अकरा या आठ संघांचा सहभाग आहे. कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांच्याकडून प्रथम पारितोषिक एकाहत्तर हजार रुपये, राम कदम शिवसेना युवा जिल्हा अध्यक्ष यांच्याकडून द्वितीय पारितोषिक एकावन्न हजार रुपये दिले जाणार आहे. आमदार चषक क्रिकेट स्पर्धेसाठी शिवसेना नेते राम नागरे, प्रदुग्न नागरे, रक्षक गायकवाड, बाबा डांगे अथक परिश्रम घेत आहेत. क्रिकेटचे सामने बघण्यासाठी पंचकोशीसह औंढा शहरातील क्रिकेटप्रेमी ग्राउंडवर येत आहेत.